बाई पण भारी देवा. मी Marathi बिझनेस केल्याशिवाय राहणार नाही. हे बघा, तुमको क्या लगता है Marathi माणूस धंदा नहीं कर सकता? संसार करून धंदा करणं सोपं आहे का? आहे का बाळा? मग कधी येत आहे आमचे मोमोज खाण्यासाठी? माझा व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा आणि शेअर करा. चला मग जाऊया स्टॉलवर. अहो चार वाजलेत, चला निघायला हवं आता.
हो बाबा, लेट झालं, चल जाऊया. निघूया निघूया.
मी पाया पडून घेते देवाच्या.
हा चल,
श्री स्वामी समर्थ, तुळजाभवानी माता की जय.
जायचं ना. हं. चला जाऊया. हा मग उज्जवल, एक मिनिट, जाऊया.
हे फोटो ठेवा. हां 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 चला
निघायचं ना, चला बसा.
बाळा बसा इथे, मम्मा बसते इथं.
जा.
चला पिशवी घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओ दादा, या आमच्या स्टॉलला Momo Junction ला भेट द्या.
तर हा पूर्ण आपला स्टॉल आहे ताई.
हो हो, हा आमचा स्टॉल आहे Momo Junction नावाने.
बापरे, Momo Junction नावाने.
हां, माझं नाव तेजल ओंकार शिंदे.
ताई, आपलं नाव काय? तुम्ही सुरुवात कशी केली मग हे व्यवसायाची?
आम्हाला आवड होती कुकिंगची, त्यामुळे मग हा स्टार्टिंग ह्याच्यापासून केली, मोमोजपासून.
अच्छा, मोमोज पण स्टार्ट केलं आहे.
हां हो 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 मोमोज आहेत, फ्रेंच फ्राईज आहे, चिकन ग्रिल पाव, पनीर ग्रिल पाव.
आणि आपल्याकडे काय काय मिळतं मग? अच्छा,
आता तुम्हाला मी पनीर ग्रिल पाव खायला घालते.
पनीर ग्रिल पाव आपली रेसिपी तुम्ही दाखवता का?
हां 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 हां.
अच्छा, कसं बनवतो आपण सांगू शकता आपल्याला?
आता हा पाव घेतला आहे, या पावाला कट करते, बटर लावणार आता.
हां, अमूल बटर आहे का?
हो हो, अमूल बटर आहे.
ताई, मग आपलं क्वालिफिकेशन काय? मग तुम्ही शिकलं वाट शिकलेलं वाटतं ते.
हो, मी ग्रॅज्युएशन झालेली आहे. हां,
आणि मग आता स्टॉलची म्हणजे कशी कहाणी झाली?
आवड होती कुकिंगची, म्हटलं ट्राय करू. आम्हाला आमचे मोमोज होममेड आहेत.
होममेड म्हणजे
हां, होममेड आम्ही स्वतः बनवतो.
तुम्ही स्वतः बनवता?
हो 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 हो.
आता मी भरपूर लोक बघतात, ते लोक रेडीमेड वा वापरतात.
नाही नाही, आमचे मोमोज बघितला तर वेगळे आहेत. पालक प्युरी, बीटरूट प्युरीने यूज.
ताई, मग बीटचा रंग रंग टाकण्याची काय गरज पडली मग?
आम्ही आर्टिफिशियल कलर नाही यूज करत.
अच्छा, नॅचरल कलर यूज करतो मी.
हां, नॅचरल कलर यूज करतो.
ओके, आता आपण हे काय टाकतो याच्यावर?
ह्याच्यात मेयोनीज टाकलं.
ओके
हा सॉस आहे चिपोटले म्हणून, तो लावणार.
ओके. ताई, मग सर तुम्ही हे शिकलात कुठून मग सगळं बनवायचं हे?
हे आम्ही स्वतःची रेसिपी आहे ही आमची. हां हो हो, आवड आहे आवड आहे.
अच्छा, आवड आहे तुम्हाला. ओके, सुद्धा हे मस्त.
हे स्प्रेड करणार.
हम्म, हम्म. आणि ताई, आपलं गाव कुठे आहे मग? गाव कुठलं आपलं?
आमचं गाव आहे रत्नागिरी.
रत्नागिरी. अरे बापरे, कोकणी माणूस आहे म्हणून <laughs> आणि
रत्नागिरीचे आम्ही, संगमेश्वर. हो हो, कोकणी माणूस आहे. आता हे पनीर गेलंय त्याच्यात, ग्रिल केलेलं.
अच्छा, हे ग्रिल केलेलं पनीर आहे.
हां हां हां
आपण बोलू शकतो कोकणी स्टाईल रेसिपी झाली आपली.
हो हो हो, नक्कीच नक्कीच. ह्याच्यात कोबी, मोझरेला चीज जाणार ह्याच्यात.
हे कोबी. अच्छा, हे पण अमूलचंच असतं का?
हो हो, अमूलचंच आहे.
ओके, तुम्ही बघू शकता मित्रांनो, ताईंनी बनवलं आहे. आता हे आपण काय करणार?
आता हे ग्रिल, आता हां, आता हे ग्रिल करायला.
हे आपण ग्रिल करणार आपण. अच्छा, हे कसं करतो आपण हे?
हा ग्रिलर घेतला,
ओके,
ह्याला थोडं बटर लावणार.
आता हा ग्रिल होणार याच्यावरती.
हो हो हो
म्हणजे तुम्ही सगळं घरी पहिले ट्राय करता, मग तुम्ही इथं.
हो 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 आधी स्टार्टिंगला घरी ट्राय करतो.
अरे वा.
हां, हो गया.
हम्म, हम्म. आणि इकडे बघा मोमोज पण स्टीम होतात. ताई मोमोज येते आतमध्ये.
हां हां हां, हे मोमोज आहेत, हे व्हेज मोमोज आहेत.
अरे वा, व्हेज. हो हो, हे ग्रीन का मोमोज?
पालक प्युरीपासून बनवलेले आहेत.
म्हणून तर रंग ग्रीन आहे.
हां, म्हणून ग्रीन आहे त्याचा. हां, व्हेज मोमोज आहेत हे.
अच्छा, बघा व्हेज मोमोज आहे.
तसेच तुम्हाला पनीर पनीरचे पण दाखवते.
ताई मला सांगा. हां बोला.
तसेच पनीरचे पण आहेत.
ओके, दाखवा.
हे पनीर मोमोज आहेत.
आता याच्यामध्ये जो पिंकिश कलर आहे तो बीटरूटचा आहे.
हे बीटरूट पासून बनवलेले आहेत. येस.
अच्छा, आणि हे तुम्ही स्वतः घरी बनवता?
हां, हो हो, स्वतः बनवतो आम्ही घरी.
वा,
तुम्हाला हे मार्केटमध्ये असे मोमोज खूप कम भेटणारच नाही. व्हाईट मोमोज असतात मार्केटमध्ये फ्रोझनवाले.
ओके.
तुम्हाला बघूनच कळेल की हे होममेड मोमोज आहेत करून.
अच्छा ताई मला सांगा, तुमचं इथं बघा हे मला दिसतं असं इथं कढई, इथे एक कढई आहे, मगाशी खाली कढई होती.
हो हो, व्हेज. हो, हे व्हेज.
हे ग्रीन काय इंडिकेट करतंय?
आमच्याकडे व्हेज नॉनव्हेज वेगळं आहे ठेवलेलं काउंट.
व्हेज नॉनव्हेज पूर्णपणे वेगळं.
हो हो, पूर्ण वेगळं आहे.
म्हणजे असं का तुम्हाला वाटलं व्हेज नॉनव्हेज? म्हणजे लोक भरपूर.
ॲक्चुअली मी स्वतः व्हेजिटेरियन आहे.
ओ my God.
<chuckles> हां हां, त्यामुळे मग लोकांना पण तसंच द्यायचं असं ठरवलं की हां हां हां, बरोबर.
<laughs> अच्छा, थोडक्यात आपण बोलू शकतो आपल्यापासून दुनिया ओळखायची. बघू शकता मित्रांनो, ताईंनी पूर्ण इथं इंडिकेट करण्यासाठी कसं लावलेलं आहे. आता आपला ग्रिल पाव झाला रेडी का?
येस येस, रेडी झालाय ग्रिल पाव.
ओके, हे बघू शकता पनीर ग्रिल पाव ताईंचा रेडी झालेला आहे.
हां, आता वरून थोडंसं लिक्विड चीज टाकणार.
ओके, हे लिक्विडचेच असणार ना?
हो हो हो, आणि टोमॅटो केचप सोबत तुम्हाला सर्व करणार.
ओके.
हा रेडी आहे पनीर ग्रिल पाव तुमचा.
अच्छा, पनीर ग्रिल पाव ताईंनी रेडी केलेला आहे. ताई आम्ही हे ट्राय तर नक्कीच करू, पण तुम्ही बोललाय तुमचे जे मोमोज आहे होममेड आहेत, तर तुमचे मोमोज आम्ही नक्की ट्राय करू एकदा.
हां, येस. हो, पनीर फ्राईड मोमोज बनवते.
तर तुम्ही आमच्यासाठी काय बनवणार? Okay, paneer fried. Okay, तर बघू शकता मित्रांनो, आता आपण paneer fried rice momos try करणार आहे.
हां हां,
तर ताई हाफच बनवा.
हो हो,
हे बघा, हे पिंक जरा दिसतं, तुम्ही बघू शकता. तर ताईने ती इथं बघा एक कढाई आहे आणि इथे एक कढाई आहे, इथे त्यांनी लाल लावलेलं आहे, म्हणजे इथं फक्त नॉनव्हेज होणार आणि इकडे फक्त व्हेज होणार. आणि ऑइल पण वेगळं सेपरेट आहे, ते बघू शकता.
येस.
आणि जे आपण स्टेन करतो ते पण वेगळं आहे, त्यांचं ग्रीन आहे. ताई मोमोज सगळीकडे मिळतात, पण तुमच्या मोमोज का खाल्ले पाहिजे?
हां, आमचे मोमोज युनिक आहेत, होममेड आहेत आणि मेन म्हणजे आम्ही सनफ्लॉवर ऑइलमध्येच बनवतो.
सनफ्लॉवर ऑइल म्हणजे पाम ऑइल यूज करत नाही आपण.
हां, सनफ्लॉवर, पाम ऑइल यूज नाही करत आम्ही. त्यामुळे तुम्ही खाऊन बघा आमचे मोमोज कसे लागतात.
हो हो हो, नाही नाही, नक्की आम्ही ट्राय करू.
हो हो हो.
आणि ताई मी बघितलं मगाशी पार्सल देताना तुम्ही, आता युजली तुम्ही इकडे तर ग्रीन आणि रेड लावलेलं आहे, आणि समजा तुम्ही पॅक करता तिकडे पण तुम्ही वेगळे कसे वापरताय, काय वापरता तुम्ही सांगा बरं.
हां. हो हो हो. हां. हो हो, आम्ही रब्बर रब्बर ठेवले आहेत तसेच.
हे बघा, हे रबर मित्रांनो, जर कोणाचं ग्रीन असेल ना पार्सल तर ते लोक ग्रीन वापरतात ते, आणि रेड असेल तर नॉनव्हेजसाठी वापरतात ते.
हो हो. हां, नॉनव्हेजला रेड. हां.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एवढं म्हणजे पुढं डोकं लावण्याचं काम ताईंनी केलेलं आहे. बघू शकता या साईडला फ्लावर देत आहे मोमोज.
हो हो, माझी मुलगी पण खाते ना. होममेड असल्यामुळे आम्ही तिला बिंदास देतो.
बिझनेस होतो कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही त्यात काय टाकलेलं आहे.
हो हो हो, आणि आमची लेअर पण पातळ आहे मैद्याची, एकदम जाड लेअर नाही आहे.
हां हां हां, ओके. ताई झालं आपले फ्राईड राईस?
हो हो, फ्राय झाले आहेत. आपण काढतोय Momo.
ओके, बघू शकता ताईने आता मस्त ते आम्ही घेतलेलं आहे.
ह्याच्यावर आता आम्ही बटर लावणार.
अच्छा, बटर वरती.
सर्व करताना बटर लावून देतो आम्ही आणि वरून हलकासा पेरी पेरी मसाला टाक.
ओके.
ओके. ही आमची होममेड चटणी आहे. अ, हे माझे मिस्टर बनवतात.
अरे बापरे, दोघं शेफ आहेत वाटतं घरी.
हां, हो हो, शेफ आहे.
मग घरी सगळ्या सगळ्यात जास्त जेवण कोण चांगला बनवतो मग?
सगळ्यात जास्त जेवण आम्ही दोघं पण चांगलेच बनवतो.
<laughs> डिप्लोमॅटिक आन्सर झालं आहे.
माझ्या मिस्टरांचे कुकिंगचे.
<laughs> तर बघू शकता हे आपले पनीर फ्राईड मोमोज तयार झालेले आहेत.
हां, हे घ्या.
तर याची काय प्राइस असेल?
हाफचे सत्तर रुपये आहे आणि फुलचे एकशे दहा आहे.
हो हो बस.
हां हां, हो, होममेड होममेड.
अरे वा, ते होममेड पूर्ण. चला मित्रांनो ट्राय करूया पनीर मोमोज. हां, ओ हो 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 मित्रांनो बघू शकता आपला आलेला आहे पनीर फ्राईड मोमोज. आपण हाफ प्लेटच घेतलेली आहे. आणि हे बघू शकता पनीर ग्रिल पाव. नक्की दोन्ही डिश ट्राय करूया. तर आपण ट्राय करणार आहे पनीर ग्रिल पाव. बघू शकता मित्रांनो युनिक डिश आहे, ट्राय करतो. हम्म. हम्म. बघू शकता मित्रांनो मस्त एकदम चीजी आहे आणि फुल क्रीमी आहे आणि पनीरची मस्त क्रीम आहे, ग्रिल झालेलं आहे. छान लागले टेस्टला, नवीन डिश आहे, नक्की ट्राय करू शकता तुम्ही. ओव्हरऑल मित्रांनो खूप छान आहे, तुम्ही ट्राय करू शकता. तर मित्रांनो बघू शकता पनीर फ्राईड मोमोज आहेत, फुल गरमागरम, सोबत शेजवान चटणी आहे आणि मेयो आहे. नक्की ट्राय करूया, बघू शकता. आणि मित्रांनो होममेड मोमोज आहेत, त्यांनी बनवलेले आहे. हे बघा शेजवान चटणी आणि चटणीसुद्धा होममेड आहे मित्रांनो. तुम्हाला काय सांगू, सगळं सगळं घरगुती आहे. हम्म. हम्म. मस्त आहे टेस्ट यार. आणि चटणी एक नंबर मित्रांनो, हे बघा मस्त लाल चटणी आहे. वा. हम्म. ओव्हरऑल मित्रांनो डिश एक नंबर आहे आणि स्टफिंग पण आम्ही खूप छान आहे. हम्म. हे बघा स्टफिंग बघा, की ट्राय करा, चांगला भेट द्या. एकदम ऑथेंटिक मोमोज मिळतात मित्रांनो. आणि व्हेज नॉनव्हेज ते पण त्यांनी पुन्हा वेगवेगळे करून ठेवलेलं आहे, खूप छान. हम्म.